स्वभाव पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत सर्व रोग सांगायचे हा त्यांचे. स्वभावसुद्धा सांगायचा. पहिलं बोट उचल, मधातलं ठेव आणि बाकीचं आखरीचं उचल. Triple S check कर, स्पीड, स्ट्रोक आणि स्पेस. वेळ लागला तर चालते. उचल आखरीचं, मधातलं ठेव. तिन्ही बोटाचे स्ट्रोक, तिन्ही ट्रिपल एस चेक केले काय? हां, सांग त्यांना, रोग सांग.
वात आहे तुम्हाला.
काय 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 दुखते, काय काय दुखते वातमध्ये?
वातमध्ये पाठीचा मणका दुखते तुमचा, पाय दुखतात आणि डोकं भारी भारी वाटते का थोडं?
अजून सांग.
पोटाचे विकार असेल तुम्हाला.
क्या बात आहे.
हो, पोटाचे.
हां, अजून सांग, अजून सांग.
छातीत जळजळ होते कधी कधी होते.
जोरानं, दोघीच पण जोर जोरानं बोलायचं.
हातापायाला मुंग्या येतात.
क्या बात आहे. अजून.
असं थकल्यासारखं वाटते भरपूर.
बिमारच होती ना मी.
दोघी जणी जोरानं बोलायचा. हां, अजून अजून सांग पूजा. मधल्या भागामध्ये कुठं लागते ते पण चेक करा. इकडे बाय, 1 2 3, ते पण चेक करा.
मध्ये लागत आहे.
कुठं?
मधात.
पोटात प्रॉब्लेम आहे त्यांचा.
त्याला ते सांग ना, पोटात प्रॉब्लेम आहे.
ते तर पहिले सांगितलं. अजून सांग, तिन्ही भागातून कुठं स्पीडनं नाडी लागते?
मधात लागत आहे यांची.
ॲसिडिटीचा, गॅसचा, डायजेशनचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे त्यांना. स्ट्रोक चेक करा, अप अँड डाऊन.
पहिली वाली फास्ट आहे.
वात. उचल बोट. दोन ह्याच्यात चेक कर.
दुसरी स्लो आहे.
हां, तिसरे उचल.
तिसरी फास्ट आहे.
वात आणि कफ. चारमध्ये त्यांचा ते लक्षात घे.
400.
हां, 4 1 0 4 0. तर 400मध्ये डोकं डोकं त्यांचं दुखते, पाठ दुखते, मणका दुखते, कंबर दुखते आणि पाय दुखतात, गुडघे दुखतात, पोट दुखतात. फोरमध्ये.
फोरमध्ये.
झिरोमध्ये?
झिरोमध्ये ते पोटाचं.
छाती, पोट, त्याच्याने युरिन आणि हृदय.
छाती, पोट.
हृदय त्यांचं स्लो चालते.
ते तिसऱ्यामध्ये स्लो आहे.
हृदय स्लो चालते त्यांचं. आता पूजानं तुम्हाला चेक केलं, एकदम राईट आहे काय?
नाही.
नाही, नाही.
सांगितलं ते दुखते का?
तुमचं जे पूजानं जे जे सांगितलं ते पहिले
हात पाय दुखते. हातापायले मुंग्या येते. कफ पण आहे, वात पण आहे.
घुटणे दुख
विकार आहे.
पोटाचे विकार आहे.
राईट आहे ना?
हो, आहेच.
आता पूजानं फक्त 2 दिवस ट्रेनिंग केली. किती?
2 दिवस.
हे तुम्हाला एवढं सांगितलं.
हो.
2 दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये एवढं सांगितलं. अजून 2 वर्ष बाकी आहे. चला, गुड.